महाराष्ट्र TET पात्रता परीक्षा 2024 परीक्षा केंद्रावर जाण्यापूर्वी या गोष्टी जवळ हव्यात. उमेदवारांना महत्त्वपूर्ण सूचना. चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट काय आहेत, डिटेल्स, संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओ पाहायला विसरू नका. संदर्भित सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये दिलेले आहेत. चला पाहूया 10 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या TETसाठी हॉल तिकीटमध्ये काय आहेत महत्त्वपूर्ण सूचना, काय हवेत डॉक्युमेंट आपल्याजवळ. तर सुरुवातीलाच आपल्याला प्रवेशपत्र काढावं लागणार आहे आणि त्या प्रवेशपत्राची एक प्रत आपल्यासोबत असणं आवश्यक आहे. ती प्रत तुम्हाला कलर प्रिंट किंवा ब्लॅक अँड व्हाईट दोन्ही प्रकारे चालू शकते, ज्याच्यामध्ये प्रवेशपत्राशिवाय तुम्हाला केंद्रात प्रवेश मिळणार नाही. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये जो तुम्ही फोटो दाखवलेला आहे तोच फोटो <clears throat> पाहिजे. सो जर तुमच्या आवेदनपत्रात हॉल तिकीटमध्ये फोटो नसेल तर तुमच्यासोबत एक फोटो हवा आणि तुम्ही त्याच्यामध्ये संबंधित परीक्षा केंद्रावर गेल्यानंतर तो फोटो चिटकवू शकताय. त्याच्यानंतर तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड, पासपोर्ट, ओळखपत्र, पॅन कार्ड, स्मार्ट कार्ड अशा प्रकारे किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक कोणतंही ओळखपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. ज्याच्यामध्ये ज्या परीक्षार्थींचा पेपर 1 व पेपर 2 हे दोन्ही आहेत त्यांच्यासाठी 2 प्रवेशपत्र मिळतील आणि ज्यांचा पेपर एकच आहे त्यांना एकच प्रवेशपत्र प्राप्त होईल, ज्याच्यामध्ये वेगवेगळे सीट नंबर असणार आहेत. त्याच्यानंतर परीक्षा केंद्रावरती तुम्हाला परीक्षा सुरू होण्यापूर्वी 1 तास 30 मिनिटं अगोदर येणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला परीक्षा सुरू होण्यापूर्वी 1 तास 30 मिनिटे आणि परीक्षा केंद्रात तुम्हाला शेवट 20 मिनिटं अगोदरच एंट्री भेटणार आहे. म्हणजे पेपर चालू व्हायच्या अगोदर 20 मिनिटं अगोदर तुम्ही जर असाल तर तुम्हाला पेपर लिहायला एंट्री मिळणार आहे. ज्याच्यामध्ये तुम्हाला mobile phone, calculator, smart watch, gadget, परत त्याच्यानंतर लोखंडी वस्तू, कुठल्याही वस्तू ज्या इलेक्ट्रिकल असतील त्या तुम्हाला सोबत न्यायच्या नाही आहेत. परीक्षा केंद्रामध्ये गेल्यानंतर फक्त ओळखपत्र, प्रवेशपत्र आणि त्यासोबत तुम्हाला जे पेन लागणार आहेत ते. आता याच्यामध्ये पेन दोन्ही प्रकारे तुम्हाला लागणार आहेत. तुम्ही कोणताही पेन वापरू शकताय, ब्लॅक बॉल पेन किंवा ब्लू बॉल पेन, मात्र बॉल पेनच वापरायचे आहेत. दोन्हीपैकी एक बॉल पेन तुम्हाला आवश्यक आहे. तुम्हाला एकच गोल रंगवायचा आहे उत्तरपत्रिकेमधला. या उत्तरपत्रिकेच्या बाबतीतल्या बाकीच्या महत्त्वपूर्ण सूचना आहेत. आता ज्याच्यामध्ये तुम्हाला इतर काही गोष्टी दिलेल्या आहेत बघा, जसं की तुम्ही जर एका प्रश्नाचा पर्याय क्रमांक, उत्तर पर्याय क्रमांक 1 आणि 2 दोन्ही दिले तर तो प्रश्न किंवा तुमचा तो गुण गणला जाणार नाही आहे. त्यामुळं प्रत्येक उत्तरपत्रिकेमध्ये ज्यावेळी प्रश्न सोडवतो आहे त्यावेळेस एकच गोल करा आणि तुम्हाला सोबत काय काय गोष्टी न्यायच्या आहेत ते सांगितलेलं आहे. ट्रान्सपरंट बॉटल पाहिजे, बॉटलवरती कोणतंही स्टिकर नसावं. जर तुम्ही पाणी नेणार असाल तर पाण्याच्या बॉटलवरती कोणतंही स्टिकर नसलं पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही एकदा उत्तर रंगवले गोल तर तो परत खोडता येणार नाही. या पद्धतीच्या तुम्हाला चुका टाळायच्या आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की या सर्व गोष्टी घेऊन, म्हणजे हॉल तिकीट तुमचा असेल किंवा तुमचा ओळखीचा पुरावा असेल, त्यासोबतच पाण्याची बॉटल असेल आणि ब्लॅक आणि किंवा ब्लू बॉल पेन, या सर्व गोष्टी घेऊन तुम्हाला परीक्षा केंद्रामध्ये हजर राहायचं आहे. परीक्षेच्या 1 तास 30 मिनटं अगोदर, म्हणजेच परीक्षेपूर्वी 20 मिनटं अगोदर तुम्हाला त्या परीक्षा केंद्रामध्ये हजर राहणं अपेक्षित आहे. तुमचे बायोमॅट्रिक होणार आहे, आय स्कॅनरनं तुमचे I detector होणार आहे. त्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर जेवढं लवकर पोहोचता येईल तेवढं लवकर परीक्षा केंद्रामध्ये तुम्ही हजर राहायचं आहे. ह्या महत्त्वपूर्ण सूचना होत्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.